नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan 24 news channel. Subban Sunrisers ठरले ऑक्सफर्ड गोल्फ चषक 2025चे विजेते. रविवार दिनांक 6 एप्रिल 2025पासून पुण्यात सुरू असलेल्या गोल्फच्या राष्ट्रीय ऑक्सफर्ड प्रीमियर लीगचे अंतिम सामने आज पार पडले. एकूण 12 संघ आणि 300 खेळाडू या लीगमध्ये सहभागी झाले होते. शेवटच्या दिवशी चार संघात अतिशय चुरशीच्या लढती झाल्या. त्यात सर्व संघांपेक्षा अतिशय दिमाखदार असे गोल्फ खेळाचे प्रदर्शन करत या वर्षीच्या अतिशय नावाजलेल्या ऑक्सफर्ड गोल्फ चषक सुब्बन सनरायझर्स या संघाने पटकावला आहे. यावेळी गोल्फ इंडस्ट्री असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष व ऑक्सफर्ड ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अनिरुद्ध सेवलेकर, एस गोल्फिंगचे आदित्य मालपाणी, आयोजक रोहन सेवलेकर, कौशिल वोरा यांसह राष्ट्रीय खेळाडू व प्रमुख मान्यवर उपस्थित होते. सुब्बन सनरायझर्स हे 2025च्या चषकाचे मानकरी ठरले. या संघाने 10 लाखाचे बक्षीस मिळवले. या विजयी संघात प्रमुख खेळाडू जॉन विल्कॉक्स, यश वाधवन, अवनय खन्ना, विजय लेंका, दीपक द्विवेदी, यश शहा, दीपक आनंद, अनिरुद्ध इंदुरकर, गिरीश शिळीमकर, दीपक कुमार, अभिजित गानू, किरण प्रकाश शहा, यशवंत झांजगे, जितेंद्र शहा, कुमारी अनुराधा बॉम्बोवाले हे विजयी संघात सहभागी होते. तर ईगल फोर्सेस यांनी हे उपविजेता म्हणून ठरले. त्यांनी 7.5 लाखाचे बक्षीस मिळवले. द्वितीय क्रमांक पुना लायन्स संघाने मिळवला. यांना 5 लाखाचे बक्षीस मिळवले. तसेच रोरिंग टायगर्स नागपूरने तृतीय क्रमांक मिळवत 3 लाखाचे बक्षीस मिळवले. गोल्फ खेळाची देशातील सर्वात महत्त्वपूर्ण आणि नावाजलेली अशी स्पर्धा समजली जाते. ही स्पर्धा 6 ते 13 एप्रिल दरम्यान पुण्यात पार पडली. यामध्ये एकूण 12 संघ आणि 180 खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले होते. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ आज पुण्यातील प्रसिद्ध अशा ऑक्सफर्ड गोल्फ रिसॉर्ट येथे पार पडला. अतिशय नावाजलेल्या तिसऱ्या आंतरराष्ट्रीय ऑक्सफर्ड प्रीमियर लीगला प्रचंड प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेमध्ये देशातील विविध संघ सहभागी होत आहेत. पुण्यातील ऑक्सफर्ड गोल्फ क्लब येथे भव्य अशा ऑक्सफर्ड गोल्फ लीग 2025चे सर्व सामने पार पडले.
त्यामुळे या वर्षीच्या ऑक्सफर्ड गोल्फ लीगमध्ये पुणेकरांना अतिशय चुरशीचे गोल्फ सामने पाहायला मिळाले. या राष्ट्रीय लीगच्या सामन्यांसाठी नोंदणीला अनेक गोल्फ खेळाडू आणि संघांनी मोठा प्रतिसाद दिला होता. ऑक्सफर्ड प्रीमियर लीगचे तब्बल 12पेक्षा जास्त संघ सहभागी झाले होते. आजपर्यंत ईगल फोर्सेस, बिंदास बॉईज, सुलतान स्विंग्स, ब्लिस्टरिंग बर्ड्स, झिंगर्स, ग्रीन ग्लॅडिएटर्स, सुजलोन ग्रीन्स, रोरिंग टायगर्स, पुना लायन्स, सुब्बन सनरायझर्स, the लिक्शी क्लब, बर्डी स्क्वॉड यासारखे मातब्बर संघ सहभागी झाले होते. धन्यवाद. Gaon Darpan 24 news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क 9920449212. Good afternoon. I am at Oxford Golf Club. You see this very nice ambience of this golf club. People are just enjoying. This tournament is today going to get over, and today the final result will come to us. Out of the 18 teams, we'll get only 1, 2 and 3. Let us see. Finger cross. Which is the team? Just see. These are the people going for the ride. Just enjoy it.
Is not used.
Is not. Just see the beautiful golf club. Enjoy the ride. See all the golf club by this car. It's a different. Let's see.